Beed सरपंच हत्या प्रकरण गाजतंय. आता एक नवीन ट्विस्ट आलाय. शिंदे नावाच्या एका माणसाने दिलेल्या फिर्यादीवरून तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ती फिर्याद काय होती आणि त्या फिर्यादीचा सरपंचाच्या हत्येशी काय कनेक्शन आहे आणि ज्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय ते वाल्मिक कराड, विष्णू चाठे, सुदर्शन घुले यांची चर्चा का होते, ते नेमकं कोण आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Dhananjay Munde यांनी सरपंच हत्याकांड प्रकरणावरून दिलेल्या पहिल्या प्रतिक्रियेत काय म्हटलंय तेच आता या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Uday Newsला सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर आता 3 दिवसातच एक मोठा ट्विस्ट समोर आलाय. तो नेमका काय आहे ते सुरुवातीला स्टेप बाय स्टेप पाहूयात. अवादा ग्रीन पवनचक्की ही कंपनी मस्साजोगमध्ये आहे. या कंपनीचे एक अधिकारी आहेत, त्यांचं नाव आहे सुनील शिंदे. त्यांनी केज पोलीस ठाण्यात एक फिर्याद दिली आहे. धमकी आणि खंडणी मागण्याचा आरोप त्यांनी काही लोकांवर केला आहे. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकू अशी धमकी देण्यात आल्याचं शिंदे यांनी म्हटलंय. 2 कोटी रुपयाची खंडणी मागण्यात आल्याचीही धक्कादायक आरोप शिंदे यांनी तक्रारीत केलाय. या आधीही किडनॅपिंगचा प्रकार करण्यात आला होता असंही त्यांनी म्हटलंय. सरपंच हत्याकांड प्रकरणानंतर आता दाखल झालेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केलाय. त्या तिघांची नावे आहेत वाल्मिक कराड, विष्णू चाठे, सुदर्शन घुले. आता या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले असल्यामुळे ते तिघे नेमके कोण आहेत यावरून चर्चेला उधाण आले. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेचे निकटवर्ती आहेत. ते परळी येथील नगर परिषदेतही त्यांचा दबदबा असल्याचं सांगितलं जातं. 19 जानेवारी 1969 रोजी वाल्मिक कराड यांचा जन्म झाला. विशेष म्हणजे अण्णा या नावाने Beed जिल्ह्यात परिचित असल्याचं सांगितलं जातं. एकीकडे वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी बुधवारी त्यांनी एक फोटो पोस्ट करत उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंग दर्शन घेतल्याचा फोटो त्यांनी एका पोस्टमधून शेअर केला आहे. या सगळ्या हाय व्होल्टेज दृष्टीने आता वाल्मिक कराड आणि सरपंच हत्याकांड यांच्या एकमेकांशी संबंध आहे यावरून अशाच तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. अशातच धनंजय मुंडेंनी फेसबुक पोस्ट करत म्हटलंय की Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची 2 दिवसापूर्वी अपहरण करून हत्या झाली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रकरणी पोलिसांनी योग्य कारवाई करून दोषींना कडक शासन करावे व संतोष देशमुख यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. या घटनेच्या आढून कुणीही राजकारण साधण्याचे किंवा सामाजिक सलोखा बिघडवण्याचे काम करू नये अशी माझी हात जोडून विनंती. गुन्हेगारी ही विकृत आहे आणि विकृताला कठोर शिक्षाही व्हायलाच पाहिजे या मताचा मी आहे, अशी पोस्ट Dhananjay Munde यांनी फेसबुकच्या माध्यमातून केलेली आहे. आणि याचबरोबर संघर्षयोद्धे Manoj Jarange patil.
शांततेची राज्यातसुद्धा सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना विनंती. न्याय मिळणार, न्याय घेणार, कारण सुट्टी नाही, देणार पण नाही. त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही, कारण थोडे मॅसेज फिरायला लागले, वातावरण ढवळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जाते, तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट हिंडून द्यायची ही परिस्थिती इथं निर्माण होती. परंतु मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण हा तुम्हाला डाग असणार आहे. जर राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार मुख्यमंत्री साहेब सुद्धा राहतील, कारण मागण्या आमचं लेकरू जर मारून टाकलंय, त्याचा मर्डर झालाय आणि तुम्ही ते आरोपी जर मोकाट असतील, तुम्ही त्यांचा FIR जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही. त्यांची मागणी निलंबित 2 ते पोलीस अधिकारी करायचे, ते जर तुम्हाला साधे निलंबित होणार नसले आणि राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे. इथं सगळे शांतता आहे, इथं मी स्वतः आहे, इथं सगळे पोलीस बांधव सुद्धा आहे. सकाळपासून जे लोक बसले म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत. ही शांतता कायम राहणार आहे, याच्यात कसलंही दुमत नाही. राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा, मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे, कारण त्यांची बॉडी आत्ताही हॉस्पिटलला 24 घंटे होऊन गेले. किमान सरकारनं, मुख्यमंत्र्यानं त्यांच्या खून झालाय त्यांच्या प्रेताशी खेळू नये, आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये. तातडीनं या सगळ्या मागण्याची मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे. यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसले. ही रास्ता रोको नाहीये, त्यांच्या जीवाभावाचा माणसाचा मर्डर झालाय, खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल, त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आहे. आणि लोक जरा आवरा, आपले आसन माज मस्ती काही मगरुरी तर जरा आवरा, त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं, त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून. नेते म्हणून स्वतःच्या चिलते बडवणारे जे आहेत ना, मोकाट सोडू नका. तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकाट सोडू नका, कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा. तुम्हाला शेवटचं सांगतो, तुम्ही याच्या जातीत तोडू नका.
कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नराधमच आहे, हा मारेकरी आहे. याला पाठीशी घालू नका आणि जरा शिक्षण चांगलं द्या. जड जाईन बरं का, जर एखाद्या वेळेस संयम या समाजाचा कधी सुटला ना, जड जाईल. तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका, समजून घेत चला. ते आरोपी अटक करायला द्या, त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि मराठ्यां समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला यांच्या लेकराच्या बाजूने उभा राहा. हे बघा लेकरं उघड्यावर पडले, ते हिचा बापाचा खून झालाय. जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नुसता, जरा या जातीत तोलू नका, आम्हीही तोलत नाही. इथं संयम आहे, संयम राहणारे पण न्याय मात्र घेणारे.
सरपंच हत्याकांड प्रकरणामध्ये यांनीही या दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी त्यांनी बाईट दिली. Pune च्या संपूर्ण घटनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटही आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. बजरंग सोनवणेंनीही पोलिसांवर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर खासदार बजरंग सोनवणे हे सरपंच हत्याकांड प्रकरणात थेट गृहमंत्रींची यांचीच भेट घेतली होती आणि त्यामुळे आता या प्रकरणात नेमकं पुढे काय होणार, Walmik Karad यांच्यासह अन्य तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत, त्यामुळे पुढे काय होणार, Beed मधील सरपंच हत्याकांड वातावरण आणखी चिघळत जाणार का की खंडणीखोरांना पर्दाफाश होणार, कमेंटमधून नक्की सांगा.